प्रेयसीसोबत लग्न करण्याऐवजी आई पाहुणे मंडळीतील मुलीसोबत लग्न करण्यासाठी मुलगी पाहत होती, म्हणून मुलाने प्रेयसीच्या मदतीने आपल्याच आईचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर गावात घडली. ही घटना गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास शेत शिवारात घडली आहे. मृत महिलेचे नाव भीमाबाई हनुमंत कळसगोंड, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार सिन्नूर, तालुका अक्कलकोट असे आहे. आरोपी रमेश हनुमंत कळसगोंड व त्याची प्रेयसी यांच्याविरुद्ध अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची फिर्याद मृताचे पती हनुमंत भागप्पा कळसगोंड यांनी दिली आहे. स्वतःच्या मुलाचे गावातील एका मुलीबरोबर प्रेमसंबंध असल्याची माहिती आई भीमाबाईला होती. मुलाचे हे प्रेमसंबंध आई भीमाबाईला पसंत नव्हते, म्हणून ती मुलाचे लग्न पाहुणे मंडळीतील मुलीबरोबर करण्यासाठी मुलगी पाहत होती. हा राग मनात धरून शेत शिवारात कुणी नसल्याची संधी साधून मुलगा व त्याच्या प्रेयसीच्या मदतीने आईचा गळा दाबून खून करण्यात आला. यामुळे भीमाबाई यांचा जागीच तडफडून मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या खुनाच्या गुन्ह्यानंतर आता मुलगा व त्याच्या प्रेयसी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.